देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पत्नी यशोदाबेन मोदी यांनी घेतले अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हानगर येथील अतिप्राचीन अशा तुळजाभवानी मातेचे दर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पत्नी यशोदाबेन मोदी यांनी आज सायंकाळी अतिप्राचीन अशा बुऱ्हानगर येथील तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले. या प्रसंगी त्यांच्या समवेत त्यांचे नातेवाईकही उपस्थित होते. बुऱ्हानगर येथील नवसाला पावणाऱ्या देवीचे दर्शन घेऊन मी तृप्त झाले, असं त्यांनी म्हटलंय. तर यशोदाबेन यांनी देवीची आरती करून मनोभावे दर्शन घेतले. मंदिराचे पुजारी ॲडव्होकेट अभिषेक भगत आणि ॲडव्होकेट विजय भगत यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तर परंपरेनुसार साडीचोळी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कुणाल, किरण, सुभाष, राजेंद्र, दुर्गा, कविता, अंकिता, वैभवी, सुनंदा, वृषाली, संकेत, अजिंक्य, रोहित, अक्षदा भगत परिवारासह भाजपाचे ज्ञानेश्वर काळे, भरत चौधरी, भीमराज चौधरी उपस्थित होते.
दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी जय देवी जय देवी सर्वने प्रसन्न होसे निराशा केशापासून सोडी पुस्तकापासून सोडी सोडी गोपाशा आम्ही तुझा कोण उर्मिलाशा नरंतलिंगाला पदपंकलेशा जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी जय देवी जय देवी.